लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार, खटाखट उपहार, खुला आहे ऑफर का पिटारा. जास्त खरेदी म्हणजे जास्त मोठा फायदा. डिस्काउंट सोबत आकर्षक बक्षिसे. पंधराशे रुपयावर पुडिंग सेट फ्री, तीन हजाराच्या खरेदीवर एक प्रेस, पाच हजाराच्या खरेदीवर मोप सेट, सात हजार पाचशेच्या खरेदीवर बाथरूम सेट व दहा हजार रुपयाच्या खरेदीवर गॅस शेगडी मोफत. बनारसी साडी सहाशे नव्याण्णव रुपयात, तर ब्लँकेट सिंगल नऊशे रुपयामध्ये चार. तसेच men's wear, ladies wear, boys wear, girls wear. एकदा अवश्य भेट द्या. लोकमान्य क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. पुराच्या पाण्यात एक गाय आणि वासरून वाहून गेले. आर्णी तालुक्यातील उमरी कापेश्वर येथील घटना. पुराच्या पाण्यात एक गाय आणि वासरू वाहून गेल्याची घटना दिनांक सत्तावीस जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता आर्णी तालुक्यातील उमरी कापेश्वर येथे घडली. पुलावरून पाणी वाहत असताना शेतकऱ्याने पुराच्या पाण्यात गाडी टाकली. यात दोन बैलांनी शेतकरी सुखरूप वाचले. मात्र बैलगाडीला बांधून असलेले गाय आणि वासरू पुराच्या पाण्यात वाहून गेले. पुराच्या पाण्यात शेतकऱ्याने बैलगाडी टाकण्याचे धाडस केले, मात्र यामध्ये बैलगाडी वाहून गेली. ही थरारक घटना कॅमेऱ्यात कैद झालेली आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.